नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. आज बारबोणी पोलीस स्टेशन, राज्य पश्चिम बंगाल इथे कलम 363, 365 प्रमाणे अपहरित पीडित मुलगी वय 14 वर्ष 8 महिने ही फूस लावून अज्ञात आरोपीनं अज्ञात कारणाकरिता पळून नेलं असून सदरबाबत बारबोनी पोलीस स्टेशन, पश्चिम बंगाल येथे अधिकारी यांनी आमच्याशी संपर्क करून सदर पीडित मुलगी आणि अज्ञात आरोपी हा आपले पोलीस स्टेशन हद्दीमध्ये वास्तव्यास आहे असं माहिती मिळाली असता त्यांनी कळवल्यानं सदर आरोपी आणि अपहरित पीडित मुलगी यांची गोपनीय माहिती काढून तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे MIDC police station हद्दीमध्ये शोध घेतला असता ही पीडित मुलगी आणि आरोपी प्रशांत उर्फ अभिजित सजोल घोष, वय वर्ष 24, राहणार पश्चिम बंगाल याच्यासोबत नागापूर परिसरामध्ये मिळून आल्यानं त्यांना ताब्यात घेऊन पीडित अपहरित मुलगी आणि आरोपी यास बारबोनी पोलीस स्टेशन, पश्चिम बंगाल येथे पोलीस अंमलदार यांच्या ताब्यात पुढील तपासासाठी सुखरूप देण्यात आलंय. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.